शुभरात्री. आपल्या श्रीकृष्ण बाप्पाची सुंदर अशी गवळण. रडू नको बाळा तुझ्या पायात वाळा, मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, मोत्याचा चेंडू तुला खेळायला देते, चांदीचा पाट तुला बसायला देते, सोन्याचं ताट तुला जेवायला देते, मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, सोन्याचा चेंडू तुला खेळाया देते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.